गद्दनंग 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 गद्दनंग.
अहो, कुठून?
गद्दनंग गद्दन.
म्हशी खरेदी करून दिल्या आहेत योग्य दरामध्ये आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी. दादा, नाव सांगा आपल्याला.
आयाज मोहम्मद शेख.
कुठले राहणार आपण?
सोनई.
सोनेचे. किती म्हशी खरेदी केल्या आपण?
दोन.
दोन म्हशी खरेदी केल्या. कशा कशा भावाने म्हशी खरेदी केल्यात आपण या?
या 2.20ला घेतल्या.
2,20,000ला दोन म्हशी खरेदी केल्यात आपण. यांना काय गॅरंटी दिली म्हशींची?
म्हशी गाव चेक करून दिले.
गाभण चेक करून दिलेले आपल्याला. आणि किती यंदा आता एक नंबरची? ही 4 महिन्याची आता आहे. दुसऱ्या वेताला येतात. मिनिमम काय देईल मग अंदाज जनल्यानंतर? 20 देणार 100%. आणि ती बाजूची? ही पण 20 देणार आहे. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी लागण म्हशी खरेदी केल्या आहेत. शेतकरी बांधवांना कशा प्रकारची अडचण आली? कसं वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
एक नंबर.
व्यवहार चांगला आहे. बाजारामध्ये तुम्ही आले नावावर, तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण आली?
नाही.
तुम्हाला जी बाजारामध्ये म्हैस आवडली ती तुम्हाला योग्य दरामध्ये खरेदी करून दिली, पावती वगैरे बनवून दिली आणि तुम्हाला सोडायला बाहेर आले ते गेटवर. म्हणजे शेतकरी बांधवांना कशा प्रकारच्या अडचण येते या मित्रांनो या ठिकाणी. यावर पुढे जरा म्हशी क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. अशाच क्वालिटीच्या म्हशी जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण मित्रांनो. क्वालिटी पहा, एक नंबर मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. आता सध्या काय देत आहे दोघा टाइमला ते? सध्या काय देत आहे दूध?
सध्या चालू आहे 10-10 लिटर दूध चालू आहे.
10-10 चालू आहे आता सध्या, बरोबर. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, चांगल्या मोठ्या मापाचे आहेत आणि त्या शेतकरी बांधवांना कोणत्या प्रकारची अडचण येत नाही. पावती वगैरे बनवून दिली आपल्याला, गेटवर सोडायला आले, गाडी वगैरे बनवून दिली मित्रांनो, कशाचा प्रॉब्लेम येत नाही. आणि जे पण शेतकरी बांधव. कृष्ण भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कुठले शेतकरी आले होते आपल्याकडे?
हे बुलढाण्याचे शेतकरी आले.
बुलढाण्याचे आले होते. दादा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपल्याला?
दिलीप बाबराव जाधव.
राहणार कुठले?
सातगाव भुसारी.
बरोबर. किती खरेदी केले आपण आज?
खरेदी केल्या आपण तीन केल्या.
तीन केलेले आहेत.
हा, एक मागून येऊ राहिले.
बरोबर. आता एक मागे येते आता.
हा, एक मागे.
तर एक नंबरची म्हैस कशा भावाने खरेदी केली आपण ही?
आता ही 1,30,000.
1,30,000ला खरेदी केलेली. आता किती महिन्याची काय गाभण?
आता ही 4 महिन्याची काम.
4 महिन्याची आता आपण ही. तर 1,30,000ला आपण ही खरेदी केलेली. तर आपल्याला काय बोली दिलेली?
अंगाची साडाची.
अंगाची साडाची.
अंगाची साड्याची बोली केलेली. 1,30,000ला आपण व्यवहार केलेला आहे. शेतकरी बांधवांनी बुलढाण्याचे आले होते, त्यांना तीन म्हशी आपण खरेदी केलेल्या आहेत. आता ही बाजूची मग?
ही 1,30.
1,30,000ला एक बी पण खरेदी केली मित्रांनो. एकदम बाजारामध्ये एकदम टॉपला म्हशी खरेदी केलेल्या आहे आपण. 1,30,000ला मुर्रा जातीच्या म्हशी. तुम्ही साईज पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तर कसा वाटला यांचा व्यवहार वगैरे तुम्हाला?
व्यवहार ओके वाटलं.
व्यवहार चांगला आहे. तुम्हाला बाजारामध्ये कोणत्या प्रकारची बळजबरी केली नाही?
काहीच नाही, काहीच नाही, फसवणूक काहीच नाही.
अजिबात नाही.
काहीच नाही लगे.
तुम्हाला जी म्हैस आवडली ती खरेदी केलेली.
हा, ते त्यांनी घेऊन
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आता हे दोन म्हशी खरेदी केल्या आणि एक म्हशी येते मित्रांनो. आता ती कशा भावाने केलेली मग आपण ती?
हा?
ती कशा भावाने केलेली?
ती 1,40च्या भाव.
1,40च्या भावाने तुम्हाला तोलावर आहे आता.
म्हणजे तोलावर आहे बुवा.
म्हणजे एकदम क्वालिटीच्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
एक नंबर क्वालिटी.
बरोबर.
एक नंबर.
व्यवहार चांगला आहे यांचा.
व्यवहार एकदम ओके.
येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
यायचा व्हॉट्सअप नंबर देऊ आम्ही यांना.
बरोबर. म्हणजे यायचं, यांच्याकडून म्हशी खरेदी करायचं हो. यांचा व्यवहार खूप भारी आहे एकदम.
भारी आहे.
बरोबर. तर आपलं नाव, नंबर सांगा.
कृष्णा घोरपडे, 9552519111.